हॅलो एव्हरीवन, कसं आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर आपण बनवणार आहोत आज मेथीच्या दाण्याचं लोणचं. त्यासाठी मेथी रात्रभर पाण्यामध्ये भिजू दिली, नंतर त्यातलं पाणी गाळून मऊ कपड्यामध्ये तिला बांधून ठेवलं. त्यानंतर छानपैकी तिला मोड आले 7-8 तासांनी. आणि आता आपण मेथीच्या दाण्याचं लोणचं करूया. हे पौष्टिक असतं बरं केसांसाठी, त्वचा मुलायम होण्यासाठी, तर नक्की मेथी खाऊया. तर मेथीचं लोणचं बनवण्यासाठी मी लोणचं मसाला घेतला, एक लिंबाची फोड घेतली आहे, तिखट घेतले, मीठ घेतले आणि आता आपण तेल कडवून घेऊया. तेल कडवून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये मेथी टाकूया, मोड आलेली मेथी. त्यानंतर सर्व मसाले टाकून घ्यायचे आणि थोडीशी साखर पण टाकलेली आहे. आणि आपलं लज्जतदार लोणचं लवकरात लवकर तयार झालेलं आहे. हे लोणचं 7-8 दिवसासाठी खूप चांगलं आहे. त्यामध्ये आता आपण लिंबाची फोड पिळून घेऊया आणि आपलं लोणचं तयार झालेलं आहे. रोज खायचं एक एक चमचा, छान असतं आरोग्यासाठी. तर नक्की बनवा मेथीच्या दाण्याचं लोणचं. चला तर मग तुमची रजा घेते. Have a nice day, take care.